तेरा फेब्रुवारीला सायंकाळी घडलेल्या लिपिक कर्मचारी पुंडलिक जाधव यांच्या अपहरण प्रकरणात आता पोलीस पथकाने अंकुश मेश्रामसह कुंदन शिरकरे या दोघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. सर्व आरोपीने मिळून जाधव यांचे अपहरण करून ज्या घरात डांबून ठेवले होते त्या घरी सुद्धा आरोपींना नेऊन पोलिसांनी सखोल चौकशी केली. तर याच प्रकरणात मास्टर माइंड असलेला आरोपी प्रशांत राठी हा अद्यापही पसारच आहे. त्याने पोलिसांच्या लपून न्यायालयातून अंतरिम जामीन घेतल्याची माहिती समोर येत आहे.
शहरात तेरा फेब्रुवारीला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या अपहरण, दरोडा, खंडणी, जबर मारहाण प्रकरणात मुख्य आरोपी संस्था संचालक प्रशांत राठी हा अद्यापही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. त्याने पोलिसांची नजर चुकवून न्यायालयातून अंतरिम जामीन मिळवल्याची माहिती सूत्राकडून समोर येत आहे. या प्रकरणात यशोदा नगरात राहणारा आरोपी बबलू गाडे याची पंचवीस फेब्रुवारीला पोलीस कोठडी संपणार आहे. या घटनेत पसार असलेले आरोपी अंकुश मेश्राम याला शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या पोलीस पथकाने पोहरा रस्त्यावरून ताब्यात घेतले, तर अट्टल आरोपी कुंदन शिरकरे याला गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सीमा दाताडकर यांच्या पथकाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. चोवीस फेब्रुवारीला दुपारी बबलू गाडे, अंकुश मेश्राम सह कुंदन याला तीनही पोलीस पथकाने जुना बायपास सोनू बारसमोर रस्त्यावर नेऊन चौकशी केली. तेथून मंगलधाम सोसायटी मार्गाने पुंडलिक नगर येथील एका घरी नेऊन सखोल चौकशी करण्यात आली. काही वेळाने फिर्यादी जाधव यांना ज्या घरात डांबून ठेवले होते त्या घरी नेऊन अपहरण, लूटमार, चाकू, तलवार दाखवून धमकी कशी दिली होती, कोण कोण सहभागी होते याची कसून चौकशी करण्यात आली. मुख्य आरोपी ब्रिजलाल बियाणी संस्थाचा कार्यकारी सदस्य असलेला प्रशांत राठी याची बबलू गाडे याच्यासोबत आरोपी अतुल पुरी याच्या माध्यमातून ओळख झाली होती. अतुल पुरी कलोती नगरात राहतो तर बबलू हा शेजारी असलेल्या यशोदा नगरात राहत असल्याने पुरी यानेच बबलू याची मुख्य आरोपी प्रशांत राठीसोबत ओळख करून दिली होती. चोवीस फेब्रुवारीला फ्रेजरपुरा पोलिसांनी ब्रिजलाल बियाणी संस्था अध्यक्ष, सचिव यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावून तब्बल चार तास विचारणा केली होती. त्यात अनेक वर्षापासून संस्थेअंतर्गत नोकरी भरती प्रकरणात कोणाकोणाची एकूण किती पदे भरण्यात आली, निवड मंडळात कोण कोण होते, त्यात आरोपी प्रशांत राठी याची भूमिका कोणती होती असे अनेक प्रश्न करून शेकडो दस्तावेज जप्त करण्यात आले. या खळबळजनक घटनेत सर्व अट्टल आरोपी पोलीस पथकांच्या हाती तात्काळ लागले असताना संस्था पदाधिकारी मुख्य आरोपी प्रशांत राठी हा अद्यापपर्यंत पोलिसांच्या जाळ्याला का लागला नाही? जर त्याने amravati सत्र न्यायालयात जाऊन अंतरिम जामीन मिळवला असेल तर पोलिसांची शोध मोहीम का फेल झाली असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या प्रकरणात नोकरी लावून देण्याच्या बहाण्याने एकाची आधी पंधरा व नंतर दहा लाख अशी पंचवीस लाखांची फसवणूक केली, तर त्याने याआधी नोकरी लावण्याच्या उद्देशाने किती जणांकडून किती रक्कम हडपली असेल हे सुद्धा गौप्यस्फोट माहिती समोर येऊ शकते.
यासोबत जर इतरांचा यात सहभाग असेल तर नामांकित पदाधिकाऱ्यांची नावे सुद्धा समोर येऊ शकतात. मात्र त्याकरिता मुख्य आरोपी प्रशांत राठी पोलिसांच्या हाती लागणे आता गरजेचे झाले आहे.